लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात प्रतिनिधी हायस्कूल जिल्ह्यात प्रथम. महाराष्ट्र शासनाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाच्या माध्यमातून स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. त्यामध्ये सांगली जिल्ह्यामधून कुंडल येथील प्रतिनिधी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचा प्रथम क्रमांक प्राप्त झाला असून अकरा लाखाच्या बक्षिसास ही शाळा पात्र झालेली आहे, अशी माहिती या शाळेचे मुख्याध्यापक चंद्रकांत जाधव दिली. या अभियानामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार अरुण अण्णा लाड, गांधी एज्युकेशन सोसायटीचे समन्वय समितीचे सचिव किरण लाड, सचिव ॲडव्होकेट प्रकाश लाड, उपाध्यक्ष चंद्रकांत रोकडे, क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, खजिनदार गोविंदराव डुबल, संस्थेचे पदाधिकारी, शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी, पालक या सर्वांनी शाळेचे व मुख्याध्यापक चंद्रकांत जाधव, उपमुख्याध्यापिका जयश्री पट्टणशेट्टी, पर्यवेक्षक मोहन पुजारी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर यांचे अभिनंदन केले.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत आमच्या प्रतिनिधी हायस्कूल कुंडल या शाळेला सांगली जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक प्राप्त झाला. आमच्या या यशापाठीमागे संस्थेचे चेअरमन व पुणे पदवीधर विभागाचे आमदार माननीय अरुण अण्णा लाड, संस्थेचे सचिव ॲडव्होकेट प्रकाश भाऊ लाड, समन्वय समितीचे सचिव माननीय किरण तात्या लाड व क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड सहकारी साखर कारखान्याचे नूतन चेअरमन माननीय शरद भाऊ लाड या सर्वांचा मोलाचा वाटा आहे. आमच्या विद्यालयाच्या उपमुख्याध्यापिका सौ पट्टणशेट्टी मॅडम तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर स्टाफ या सर्वांचे खूप मोठे सहकार्य लाभले. तसेच या ठिकाणी कुंडल ग्रामसंसद आणि क्रांती उद्योग समूह यांचेसुद्धा खूप मोठे योगदान लाभलेले आहे. या अभियानामधील बहुतांश उपक्रम आमच्या विद्यालयामध्ये खूप पूर्वीपासूनच राबवले जात आहेत, त्यामुळे याचा आम्हाला खूप उपयोग झालेला आहे. निश्चितपणानं आमच्या या विद्यालयाची घोडदौड ही क्रांती कैलासवासी जी डी बापू लाड यांच्या स्वप्नातील चालते बोलते विद्यापीठ म्हणून होईल याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
नमस्कार. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेअंतर्गत प्रतिनिधी हायस्कूल कु व ज्युनियर कॉलेज कुंडल या आमच्या शाळेचा सांगली जिल्ह्यात प्रथम क्रमांक आलेला आहे. या योजनेअंतर्गत आमच्या शाळेत खूप सारे उपक्रम जे आधीपासूनच राबवले जात होते त्यांना चालना मिळाली आणि त्यांच्यात खूप चांगली प्रगती झाली. पण या अभियानाचं कौतुक असं की या उपक्रमात जी शिथिलता होती ती निघून गेली आणि या उपक्रमांचा चांगला विकास झाला. हे उपक्रम मग असतील फटाके नको पुस्तके वाचू किंवा प्लास्टिकमुक्त शाळा, तंबाखूमुक्त शाळा, असे बरेच उपक्रम आमच्या शाळेत आधीपासूनच राबवले जात होते, पण त्यांना चांगली चालना मिळाली आणि त्यांचा पसारा वाढत गेला. त्यामुळे शाळेचं खूप कौतुकही झालं. तर या उपक्रमात सहभागी असणारे शाळेचे मुख्याध्यापक श्री शिवाय जाधव सर, शाळेच्या उपमुख्याध्यापिका सौ पठाण शेट्टी.